नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे आज एक मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहेत आणि तो तुम्हाला आवडणार आहे, तुमच्या आवडीचा आहे आणि तुम्हाला त्याच्यापासून फायदा होणार याची मला नक्की गॅरंटी आहे. तर मित्रांनो बघा, आपण मागच्या 15 दिवसापासून कंटिन्यू ग्राफिक डिझायनिंग म्हणा, रील एडिटिंग म्हणा, इंस्टाग्राम Facebook marketing ह्याच्यावरतीच आपलं कंटिन्यू काही ना काहीतरी काम चालू असतं. आणि मी खूप सारे व्हिडिओ तुम्हाला कॅनवावरती कसे आपल्याला ग्राफिक डिझायनिंग बनवायचे तर याचे खूप सारे व्हिडिओ मी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शिकवलेले आहेत आणि ते तुम्ही शिकलाही आहात की रील्स कशी बनवायची, एकदम म्हणजे अगदी कुकिंगपासून म्हणा किंवा कुठल्या मेकअपपासून म्हणा, जी तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीची रील्स तुम्हाला बनवता येते आणि अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने मी शिकवलेले आहे. आणि आजही असंच पाठ आहे बघा, आपल्याला मला खूप सारे कमेंट आले की ताई हे शिकवा, ते शिकवा, ते शिकवा. हो हो, मी सगळं तुम्हाला शिकवणार आहे, पण टप्प्याटप्प्याने. जर तुम्ही एकदाच म्हटले सगळं मला वन टाइम शिकवा तर कसं शक्य आहे? तर त्याच्यासाठी काय करायचं, बेसिक ॲडव्हान्स असे दोन पार्ट करायचे, आपलं बेसिक आणि त्याच्यानंतर हळूहळू आपण ॲडव्हान्सकडे जाणार, ठीक आहे. तर मग आता आपण सुरुवात त्याच पद्धतीने केले. सगळ्यात प्रथम आपल्याला जो काही ह्याचा पार्ट पाहिजे ग्राफिकचा, जसं आपल्याला ग्राफिक चांगलं असेल त्याच पद्धतीने आपल्याला पुढं भविष्यात रिस्पॉन्स मिळतो आणि जर आपलं ग्राफिकच चांगलं नसेल तर आपल्याला रिस्पॉन्स कसा मिळेल. तर मग मित्रांनो बघा, आपण सगळ्यात प्रथम ग्राफिकचा छान आपलं पाहिजे, त्याच्यानंतर आपल्याला जर त्याच्यावरती कंटेंट चांगला पाहिजे, कंटेंट चांगला असेल तर लोक ते वाचून आपल्याकडे येतात. नुसतं तुम्ही ॲडव्हर्टाईज करताय म्हणून करताय आणि कुठेतरी आपलं मार्केटिंग करताय म्हणून करताय, तर तसं करू नका. मी आता इथून पुढे आता जो पार्ट आपला बेसिकचा झाला, ग्राफिकचा झाला, कंटेंटचा झाला, रील्सचा झाला, ओके. तर आता जो पार्ट आहे ना तो डिजिटलचा पार्ट आहे, म्हणजे तुम्हाला फेसबुक इंस्टाग्राम अकाउंट कसं ओपन करायचं, त्याच्यावरती पेज कसं बनवायचं, आपल्याला फेसबुकला इंस्टाग्राम कसं लिंक करायचं तेही आपल्याकडे शिकवलं जाणार आहे. प्लस त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला अजून म्हणजे की अजून मार्केटिंग म्हणजे आपल्याला जी स्पॉन्सर ॲड कशी करायची, ती स्पॉन्सर ॲड पण मी त्याच्यामध्ये सांगणार आहे, पण ते नुसतं टप्प्याटप्प्याने जाणार आहे, सगळं जर वन टाईम म्हणलं तर होणार नाही. मग या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फेसबुकविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे की मित्रांनो, फेसबुकला मार्केटिंग करणं हे खूप सोपं आहे. जर इंस्टाग्राम फेसबुक आपण लिंक केलं आणि इंस्टाग्राम फेसबुक लिंक केल्याच्या नंतर त्याच्यावरती आपण पोस्ट टाकतो, ती पोस्ट कशी आपल्याला आहे, त्याला हॅशटॅग कसे वापरायचे, तर याच्याविषयी मी थोडक्यात माहिती आज तुम्हाला सांगणार आहे आणि जे पुढील व्हिडिओ आहे ते पूर्ण कृतीमध्ये ते दाखवणार आहे.
तर बघा, तुम्ही पहिलं समजून घ्या, आपल्याला फेसबुक आणि इन्स्टा आपल्याला असं तुम्ही समजू नका की ते टाइमपास आहे. खूप सारे लोक आहेत त्यांना टाइमपास वाटतं आणि खूप सारे लेडीज आहेत त्यांना ती भीती वाटते की इंस्टाग्राम फेसबुक वापरायला त्यांना असं वाटतं की मला मध्ये एकदा कॉल आला होता की ताई तुम्हाला माहीत आहे ना की इंस्टाग्राम फेसबुकवरती कसे लोक असतात, काही असतात, ते घाबरायचं नाही आहे, ते लोक कशीही असू दे, आपल्याला त्याच्याशी काहीच देणं घेणं नाही. आपण त्यांच्यासाठी जर आपण खंबीर असेल ना तर ते किती वाईट असू दे, त्यांना आपण कसं सरळ करायचं ना ते आपल्या हातामध्ये असतं. म्हणून मी सांगते तुम्ही इंस्टाग्राम फेसबुक वापरा आपल्या बिझनेससाठी आणि त्याच्यामधून आपल्याला जास्तीत जास्त प्रॉफिट कसं होईल, त्याच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं जाऊ, तर हे फक्त आणि फक्त आपण ठरवायचं. त्याच्यामुळं ते वाईट की चांगलं त्याच्याकडे नाही लक्ष द्यायचं. आपल्याला आपलं स्वतःचा स्वार्थ करायचा आहे, स्वतःमध्ये कुठेतरी बदल घडवायचा आहे आणि तो बदल घडवायचा असेल तर आपण असंच विचार करून बसलो तर आपल्याला फक्त असंच बसावं लागेल. मग मला सांगा, आता तुम्हाला असं बसायचं आहे का? नाही ना. मग आपल्याला कुठेतरी पुढे जायचं आहे, पुढे मार्केटिंग करायचं आहे, कुठेतरी बिझनेस वाढवायचा आहे आणि बिझनेस वाढवून कुठेतरी आपल्याला चांगल्या प्लॅटफॉर्मवरती येऊन आपला कुठेतरी एक स्वतःचा जो काही मोठेपणा आहे, बिझनेसचा जो काही ऑनलाईन डिजिटलचा प्लॅटफॉर्म आहे, तर तो प्लॅटफॉर्म आपल्याकडे उपलब्ध आहे. एकदम म्हणजे एकदम साध्या सोप्या सिंपल पद्धतीने मराठी लँग्वेजमध्ये पाहिजे तर मराठी, हिंदी, इंग्लिश, उर्दू, तामिळ, तेलुगू प्रत्येक लँग्वेजमध्ये तो अवेलेबल असतो. तर आपल्याला आता सध्या आपण जर मराठीमध्ये शिकायचं म्हटलं तर आपण चांगल्या पद्धतीने शिकू शकतो ते. तर मग त्याच्यामध्ये काय करायचं, आपल्याला जे ऑनलाईन मार्केटिंग असतं, इंस्टाग्राम फेसबुकला जे बिझनेस मार्केटिंग असतं ते मार्केटिंग आपण त्याच्यावरती करायचं. मग फेसबुक पेजपासून आपल्याला पैसे मिळतात. आता पेज कसं बनवायचं ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की स्टेप्सनुसार सांगत जाणार आहे. हां, तर तेही आपल्याकडे सोपं आहे. काही लोकांना, काही महिलांना त्याच्यावरती पोस्ट कशी करायची ते माहीत नाही आहे, किंवा आपली रील्स आहे त्या रील्सला बॅकग्राऊंड म्युझिक कसं लावायचं तेही माहीत नाही आहे. तर ठीक आहे, it's okay, no issue, मी आहे ना त्याच्यासाठी. तर मी तुम्हाला अगदी कंटेंट सहित समजून सांगेल, त्याच पद्धतीने जर केलं तर तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. मग बघा, घर बसल्या तुम्हाला असं वाटतं का खरोखर घर बसल्या आपल्याला काम मिळतं का, आपला फायदा होतो का, त्याच्यामधून आपण नेमकं पैसे कमवतो का? तर हो, आपण कमवतो ना, पैसे कमवतो, ऑनलाईन मार्केटिंग करतो आणि एकदम रुबाबात जगतो माझ्यासारखं. मग तुम्हालाही माझ्यासारखं जगायचं असेल ना तर आपल्याकडे पेड स्पॉन्सर ॲडचा course आहे, जो त्याच्यामध्ये सगळं म्हणजे अगदी तुमच्या प्रत्येक समस्यांपासून सगळ्या गोष्टीचं उत्तर देत आपल्याकडे digital marketing शिकवलं जातं. Video editing, graphic designing, reel editing, sponsor advertise कशी करायची, काय लोकेशन घ्यायचं, तालुका घ्यायचा, जिल्हा घ्यायचा, किती किलोमीटर घ्यायचं, प्लस आपल्याकडे कोणते लोक आले पाहिजे, कोणत्या लोकांसाठी आपले ॲडव्हर्टाईज परफेक्ट असेल, हे टोटली आपल्या ह्याच्यामध्ये कोर्समध्ये शिकवलं जातं. मग तुम्हाला जर course जॉईनिंग करायचा असेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला असा digital marketing चा course आणि सुंदर पद्धतीने तुम्हाला शिकवला जाईल. हो, आज मी म्हणते, उद्या तुम्ही स्वतः म्हणाल की वा ताई खूप छान आणि सुंदर पद्धतीने तुम्ही शिकवलं. तर त्याच पद्धतीने आपल्याकडे मार्केटिंग पण केलं जातं आणि शिकवलं पण जातं. तर मैत्रिणींनो, आता आपला पुढील जो पार्ट आहे तो अगदी म्हणजे फ्रीमध्ये पेज कसं बनवायचं ते सगळं totally part to part, part to part शिकवलं जाईल. तर तुम्ही नक्की प्रत्येक व्हिडिओ पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, जर तुम्हाला खरोखर बिझनेस प्रमोट करायचा आहे आणि कुठेतरी डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरती यायचं आहे तर तुम्ही नक्कीच आपल्या प्लॅटफॉर्मला भेट देऊन आपल्याकडे course करून स्वतःचा बिझनेस, खरोखर बिझनेसचा उद्धार करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.